भगवान आपल्या भक्तावर किती विशेष प्रेम करतो त्या गोष्टीचं चिंतन करायचं. भक्त भगवंतावर प्रेम करतात ही झाली भक्ती, पण भगवंतानं भक्तावर प्रेम करावं ही भक्तीची पराकाष्ठा. थोडंसं चिंतन करायचं, लक्षात घ्या. खरंच भक्ती अशी असावी. आपण देवावर प्रेम करतो काय नवल, देवानं आपल्यावर प्रेम करावं. आपण देवाचं उष्ट प्रसाद म्हणून खातो काय नवल, देवानं आपलं उष्ट खावं. तुम्ही म्हणाल असं कुठं असतं का? भगवान कुठं भक्ताचं उष्ट खातो का? खात नाही. कोण कहते हैं भगवान खाते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं. अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम राम नारायणम जानकी वल्लभम. शबरी आईची उष्टी बोरं खाल्ली, भगवान भक्ताचं उष्ट खातो ही भक्तीची पराकाष्ठा झाली. गवळी याची ताक पिरे काय पोरे चांगले, मधुमंगलच्या तोंडातलं उष्ट ताक भगवान परमात्मा पिले. तेवढा त्यांचा अधिकार, तेवढी त्यांची भक्ती आणि तेवढं त्यांचं समर्पण होतं. भक्ती अशीच करावी आपण आपल्या जीवनामध्ये. आपण देवासाठी रडतो काय नवल, त्यांना आपल्यासाठी रडलं पाहिजे कधीतरी. अशी भक्ती करावी. आपण मंदिरामध्ये काय जातो काय नवल आहे, मंदिरातला देव आपल्या घरी यावं आणि आपलं घर मंदिर व्हावं, एवढी सुंदर भक्ती आपण आपल्या जीवनामध्ये करावी. अशी भक्ती करावी ना दादांना आपल्या जीवनामध्ये आपण एवढी सुंदर भक्ती करावी. आपण देवाला काही ना काही मागत राहतो, काय नवल, त्यांना कधीतरी आपल्याला मागितलं पाहिजे. असं कुठं असतं का देव भक्ताला मागतो? जरी मागितलं तरी काय आहे आपल्याकडे? तीन फुटके पत्रे आणि एक मोडकी बकरी, काय देणार आहोत आपण त्याला? ब्रह्मांडाचा मालक आहे तो, काय देणार त्याला? पण सांगू तुम्हाला, ज्याच्या अंगावरती लंगोटीपेक्षा जास्त कपडा नव्हता, ज्याची लेकरं उघडी नागडी फिरताय, नाव चालवली तर पोटाला खायला मिळावं, अशी ज्याची अवस्था, त्याला भगवान मदत मागताय, नदीच्या पलीकडे सोडतोस का? जिथे आज प्रयागचा कुंभमेळा भरलेला आहे ना, त्याच ठिकाणी भगवान म्हणत होते मला पलीकडे सोडतोस का? कभी कभी भगवान को भी भक्तों से काम पडे, जाना था गंगा पार प्रभु केवट की नाव चढ़े, जाना था गंगा पार प्रभु केवट की नाव चढ़े, जाना था गंगा पार प्रभु केवट की नाव चढ़े, जाना था
गंगा पार प्रभु केवट के नाव चढ़े, जाना था गंगा पार प्रभु केवट के नाव चढ़े,
नाव चढ़े.
पार प्रभु के वटके ना
नाव चढे. भगवान परमात्मा मागतायत ही भक्ती नाही, भक्तीची पराकाष्ठा. शेवटचं सांगते, अशी जीवनामध्ये भक्ती करावी. आपण देवाचं भजन करतो, काय नवल, देवानं आपलं भजन केलं पाहिजे. असं कुठं असतं का? असतं. वृंदावनामध्ये अशी एक महिला भक्त होऊन गेली, तिच्यामुळे कृष्णप्रेम जगाला कळालं. देवाशी लग्न न करता ती देवाची पटराणी झाली. बिना परिणय के ओ प्रेम की पुजारन कान्हा की पटराणी हो गई, कान्हा की पटराणी हो गई. देवाशी लग्न न करता ती देवाची पटराणी झाली. दोन अक्षरे तिचं नाव आहे. बरसाना तिचं गाव आहे. तिच्या नावाला वेलांटी आणि ओकार नाही. तिच्या नावाला दोन काने आहेत. पहिल्या अक्षराला काना, दुसऱ्या अक्षराला काना. त्या दोन कान्यामध्ये कान्हा लपलेला आहे. तिचं नाव राधा आहे. श्याम तेरी बंसी पुकारे राधा ना, श्याम तेरी बंसी पुकारे राधा ना, राधा का भी श्याम हो तो मीरा का भी श्याम, राधा का भी श्याम हो तो मीरा का भी श्याम, राधा का भी श्याम हो तो मीरा का भी। राधा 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 राधा
हे राधा
आ
राधा
राधा
हे राधा
ओ
राधा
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 राधा राधा राधा
राधा
राधा राधा
राधा राधा राधा राधा
राधा राधा राधा राधा।
हाँ, राधा का भी श्याम हो तो मीरा का भी श्याम, राधा का भी श्याम हो तो मीरा का भी श्याम, राधा का भी श्याम हो तो मीरा का भी श्याम, राधा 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 राधा। अशी राधा राणी भगवान तिचं भजन करतात, तुम्ही आम्ही भजन करावं काय नवल. अशीच भक्ती असावी. आणि या अभंगात तेच तर आहे. आपण भगवंतावर प्रेम करतो काय नवल, भगवान भक्तावर जेव्हा प्रेम करतात तेव्हा ती भक्तीची पराकाष्ठा ठरते. भगवा आता लक्षात घ्या, प्रेमाचे दोन प्रकार आहेत. एक व्यवहारिक प्रेम आहे, एक परमार्थिक प्रेम आहे. एक जीवाचं प्रेम आहे, एक देवाचं प्रेम आहे. व्यवहारिक प्रेम बदलतं, कमी जास्त होतं. प्रेमाची जागा चुकली तर माणसाचं पतन होतं, माणूस माणसातून उठतो. हे व्यवहारिक जीवाचं प्रेम झालं. पण परमार्थिक प्रेम माणसाचा गौरव वाढवतं, नाव मोठं करतं, ते बदलत नाही, त्याचा क्षय होत नाही, ते नाश पावत नाही, अजर अमर राहतं, अजर अमर. भक्तीच्या प्रेमाचा प्याला संत मीराबाईंनी घेतला आणि अमरपदाला पोहोचल्या. नंतर नंतर तर अशी अवस्था झाली, सुरुवातीला कृष्ण भगवान परमात्मा बोलावेत म्हणून मीराबाई रडायच्या, कृष्ण भगवंताला अळवायच्या. भगवंताचा सूर सुरामध्ये मिसळण्यासाठी मीराबाईंची अवस्था काय व्हायची. नंतर नंतर जेव्हा त्या द्वारकेला वृंदावन वृंदावनपासून द्वारकेला पोहोचल्या, नंतर अशी स्थिती झाली, भगवान मीराबाईंचा स्वर ऐकण्यासाठी तरसू लागले. अशी अवस्था झाली. ही भक्तीची पराकाष्ठा. प्रेम पियाला जब से पिया है, दिल का है हाल, अंगारों पे नींद आ जाए, कांटों पे आराम, सांसों की माला में, सांसों की माला में सिमरू मैं पी का नाम. अपने मन की मैं जाना और पी के मन की राह, सांसों की माला में, सांसों की माला में, सांसों की माला में सिमरू मैं पी का नाम, सांसों की माला सिमरू मैं पी का नाम.
सांसों की माला में सिमरू में पी का नाम, सांसों की माला में सिमरू में राधे श्याम.
वैभवजीसाठी टाळी. क्या बात है. संत मीराबाईंनी प्रेमाचा प्याला घेतला.